देण्यासाठी 10 सेकंद हा वेळ आहे. ठीक आहे.
नात हे मातीशी भाकर सरणावरची रोज खायाची.
प्रश्न असतील महाराजांवरचे, ते प्रश्न असतील नायकांवरचे, ते प्रश्न असतील आपल्या इतिहासावरचे.
मोतीबिंदू शस्त्रक्रिया, अनेक गरजू मुलांचे शिक्षण, विधवा आणि गरजू महिलांना आर्थिक आधार, अडचणीत सापडलेल्या भारतीयांना एक कुटुंब म्हणून साथ देण्याचा एक प्रयत्न हीच रक्षक प्रतिष्ठानची ओळख.
प्रश्नाच्या बरोबर दिलेल्या उत्तरासाठी 5 मार्क आहेत आणि ज्या
तर हा आपला कार्यक्रम आज यशस्वी करण्यात ज्याचा सिंहाचा वाटा आहे, असे रक्षक प्रतिष्ठानचे आधारस्तंभ श्री सुशीलदादा मोदक. काही व्यक्ती या स्वतःसाठी यश मिळवतात, काही व्यक्ती समाजासाठी जगतात आणि समाजासाठी जगणाऱ्या व्यक्ती इतिहास घडवतात. सुशीलदादा हे फक्त एक यशस्वी उद्योजक नाही, तर एक सामाजिक बांधिलकी, सेवाभाव आणि नेतृत्व यांचा एक उत्तम संगम आहे. गेली 2 दशकं महाराष्ट्रातील UAE मध्ये अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून हजारो गरजूंच्या आयुष्यात आशेचा किरण देणारे शिक्षण. आपण बऱ्याच वेळेस जेनझी लोक म्हणजे
केलं आणि त्या टीमनी जर ते उत्तर बरोबर दिलं तर त्या टीमला ॲडिशनल 3 मार्क मिळणार. पण प्रत्येक